ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्गवासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी. ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती. शिक्षण engineering, M B A, B B A किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य. आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस त्र्याण्णव त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव वीस बावीस सत्तर अकरा.
कोरोना महामारीमुळे अनेकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या. त्या सर्वांना नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन मच्छीमार, शेतकरी, बागायतदार यांच्यावरती वेळोवेळी येणारी संकटे दूर होऊ दे असं साकडं या गणेश चतुर्थीनिमित्त गणरायाचरणी शिरोडा सरपंच मनोज उगवेकर यांनी घातलं. पाहूयात.
आज आपण आलो आहोत शिरोडा सरपंच श्री मनोज उगवे उगवेकर यांच्या घरी विराजमान असलेल्या श्री गणरायाकडे. आणि शिरोडा हे गाव क्षेत्रफळाच्या दृष्टीने त्याचप्रमाणे बाजारपेठेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठं असं गाव आहे. या गेल्या पाच वर्षात अनेक विकास कामं म्हणा किंवा शिरोड्याच्या दृष्टीने अनेक हिताचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आले शिरोडा सरपंच मनोज उगवेकर यांच्या कारकिर्दीमध्ये, आणि अजूनही त्यांची वाटचाल ही तशीच सुरू आहे. अनेक त्यांची स्वप्न आहेत शिरोड्याच्या विकासाअंतर्गत. आणि आज गण आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत या गणेश चतुर्थीनिमित्त की नेमकं त्यांनी काय गणेशाच्या चरणी साकडं घातलं आहे शिरोडा गावाच्या वतीने. नमस्कार. गणेश चतुर्थी आहे, कोकण कोकणवासियाचा पवित्र सण आहे आणि शिरोडा या गावाचा विचार करता अतिशय महत्त्वाचं वेंगुर्ले तालुक्यातील गाव म्हणून समजलं जातं. तर काय साकडं घातलं आहेत गणराया चरणी, काय मागणी केली आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना तसेच सिंधुदुर्ग लाईव्हच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या कुटुंबियांतर्फे तसेच शिरोडा ग्रामपंचायतकडून या शुभेच्छा देत आहोत. आणि मी श्री गणरायांच्या चरणी या चतुर्थीनिमित्त अशी प्रार्थना करतो की जो कोरोनाचा या ठिकाणी प्रसार झालेला आहे, या कोरोनाच्या महामारीपासून सर्व जगाचं रक्षण होऊ दे. सर्व लोकांना जे बेरोजगार झालेत, जे आज व्यवसायानिमित्ताने आज घरी बसलेले आहेत, त्या सर्वांना व्यवसायाची संधी उपलब्ध होऊ दे, सर्वांना रोजगार प्राप्त होऊ देत. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांनी, सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी पर्यावरणपूरक अशी चतुर्थी साजरी करूया. या शासनाच्या नियमांचं सर्वांनी पालन करूया. आणि मी या गणेशाकडे सा साकडे घालतो की सर्वांना सद्बुद्धी दे, सर्वांना स सन्मार्ग दाखव, त्याचप्रमाणे सुखसंपत्ती समाधान सर्वांना प्राप्त होऊ दे. जे लोक बेरोजगार आहेत त्यांना बेरोज त्यांना रोजगार प्राप्त होऊ देत. मच्छीमार असतील, शेतकरी असतील, बागायतदार असतील, या सर्वांना ज्या संकटांचा सामना केलेला आहे त्यांना असंच चांगलं बळ दे आणि सर्वांना या ठिकाणी चांगला व्यवसाय निर्माण होऊ दे, सर्वांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ देत, सर्वांच्या समस्यांचं निवारण या ठिकाणी होऊ देत. हे गणराया, मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुखी ठेव, सर्वांना समृद्ध ठेव.
अ, निश्चितच अ, शिरोडा गाव म्हटल्यानंतर एक अ, अ, संपूर्ण तालुक्याचं लक्ष या गावावर असतं. मोठ्या क्षेत्रफळाचा गाव आहे. विकासाच्या दृष्टीने अनेक प्रयत्न झालेत मागच्या अ, काही वर्षांमध्ये. अ, पुढचं काय विजन असेल अ, आपलं शिरोडा गावच्या दृष्टीने?
आमच्या शिरोडा गावात आजपर्यंत चांगले चांगले लोकप्रतिनिधी होऊन गेलेत. प्रत्येक लोकप्रतिनिधी या ठिकाणी गावासाठी चांगलं योगदान दिलेलं आहे. त्या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो आणि या लोकांनी मलाही या ठिकाणी संधी दिली आहे, त्या संधीचं मी या ठिकाणी सोनं करणार आहे. आमच्या गावासाठी आम्ही एक चांगलं विजन घेऊन आलेलो आहोत. आता या तीन वर्षात आम्ही चांगले चांगले या ठिकाणी विकास कामे केलेली आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी म ज्या महिला आहेत त्यांना संघटित करून त्यांना एक चांगल्या व्यवसायाच्या संधी निर्माण करून देणार आहोत. त्याचप्रमाणे जे बेरोजगार आहेत त्या दृष्टीने एक पर्यटन विकासाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी चांगलं काम करण्याच्या तयारीत आहोत. या ठिकाणी मोठमोठे प्रकल्प येणार आहेत असं आम्हाला माननीय पालकमंत्री, आमदार असतील, खासदार असतील किंवा आताचे केंद्रीय मंत्री नारायण राणेसाहेब असतील, या सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी चांगले रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ देत. आम्ही या ठिकाणी त्यांचा पाठपुरावा करत आहोत आणि या पाठपुराव्यासाठी चांगलं यश येताना दिसत आहेत. आणि जे काही या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने जी काही कामं असतील, समजा आमचा समुद्रकिनाऱ्याचा बीच असेल किंवा आमचा गांधी स्मारकाच्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे जी इतर विकास कामे आहेत या ठिकाणी रस्ते चांगले आम्हाला बनवायचे आहेत, स्ट्रीट लाईटची जी कामं आहेत ती चांगल्या प्रकारे करायची आहेत आणि हॉटेल व्यवसायासाठी चालना देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे जे महिला बचत गट आहेत त्यांना सक्षम बनवण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्या दृष्टीने आम्ही त्यांना चांगले चांगले प्रशिक्षण या ठिकाणी देणार आहोत आणि चांगल्या संधी निर्माण करणार आहोत.
निश्चितच या ग- आज गणेश चतुर्थीनिमित्त एक वेगळं विजन अ, घेऊन श्री अ, मनोज उगवेकर यांनी या गणरायाकडे साकडं घातलं आहे की सर्वांना अ, सुदृढ आयुष्य, सुदृढ निरोगी आयुष्य लाभू दे आणि जे बेरोजगार आहेत किंवा मच्छीमार असतील, शेतकरी असतील, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊ दे, असं साकडं श्री गणराया चरणी चरणी आज अ, मनोज उगवेकर यांनी घातलेलं आहे. निश्चितच अ, सि- आज आमच्या सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून अ, गणरायाचे अ, त्यांची हाक निश्चितच ऐकून हे पूर्ण होईल अशी आम्ही आशा बाळगतो. कॅमेरामॅन हर्षलसोबत दीपेश परब, वेंगुर्ला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.